Good evening, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज बघा आहे गुरुवार आणि आम्ही कालच गावावरून आलेलो आहोत आणि आज मी जरा निवांत आहे, थोडी विश्रांती घेतली आज. आणि माझा नातू दुबईला गेल्यामुळे, विरांश दुबईला गेल्यामुळे मला करमत नाही आज. आणि हे गेलेत ऑफिसला, नाही तर कसं असतं रोजचं रुटीन माझं, का रोजचं रुटीन असतं की विरांशकडे जाणं, विरांशला सांभाळणं, त्यामध्ये वेळ कसा जातो कळत नाही. तर आज बघा माझा वेळच जाईना सकाळपासून, तरीसुद्धा मी आवरावरी, फ्रीजची आवरावरी केली. हे पहा, फ्रीजमध्ये ना बर्फ खूप साठला होता. हे पहा, सगळं बर्फ काढून घेतला, सगळं पुसून घेतला फ्रीज. आणि मग 5 वाजता फ्रेश होऊन मी चहा बी घेतला, झाडलोट केली, सगळं आवरलं. मिस्टरांना फोन केला, ते अजून त्यांचं आज काम, कारण की 4 दिवसानंतर आज ते कामाला गेलेले आहेत, तर त्यांचं काम आहे भरपूर. ते म्हणले मी काय येणार नाही, तुझं तुझं चहा कर. मग चहा करून घेतला. आणि कसं असतं बघा रोजचं रुटीन, आपल्याला ती सवय पडलेली असते की भराभरा कामं आवरायची, विरांशकडे जायचं, विरांशला सांभाळायचं दिवसभर तिथं, त्याच्यामध्येच वेळ कसा जातो कसा निघून जातो कळत नाही. आणि आज बघा, आज विरांश नाही तर अजिबात करमत नाही आहे. आणि इकडे बघा सासूबाई पण नाही आहेत, सासूबाईंना नंदेकडे सोडलं आहे, कारण का आम्ही जाऊन गेलो होतो गावाला, तर इथं त्यांचं कळणार कोण, ते नंदेकडे सोडलेले त्यांना. विरांशी मम्मी म्हटली, माझी मुलगी म्हटली की अगं मी तर थोडं अजून थोडं त्याला मोठं झालं, अजून थोडा मोठा झाल्यानंतर मी नेलं असतं बरं झालं असतं. आत्ता तो 1.5 वर्षाचाच आहे आणि लहान मुलं खूप त्रास देतात आणि तो तर अफाट आहे विरांश, त्याच्यामुळे ती म्हटली मम्मी मी आत्ता उगीच इतक्या लवकर गेले त्याला घेऊन, अजून त्याला तो 4 वर्षाचं, आता ह्याच्या पुढे तर त्याला 4 वर्ष 3-4 वर्षाचं झाल्याशिवाय मी कुठंच नेणार नाही, परदेशात तर कुठं नेणारच नाही आहे. <laughs> खूप हट्टीपणा करतो, अजून त्यालाच काही समजत नाही आहे असं. चला तर आता आज खरं तर मी डबे घासणार होते सगळे, तरी त्यातल्या त्यात 2-3 डबे काढून घासलेले आहेत. तर मला किराणा भरायचा आहे, अजून मी काही किराणा भरलेला नाही आहे, किराणा सामान सगळं भरायचं आहे. आता मिस्टर येतील त्या किराणा, भाजी संपलेली घरातली, आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचं म्हटलं तर भाजी काय करावे हा प्रश्न माझा रोजचं चालू झाला बघा. सकाळी झाली की भाजी काय, संध्याकाळी झाली की भाजी काय, सगळ्या गृहिणींचं तेच असतं म्हणा, पण माझं तर चालूच झालं आता असं.
ते कसं म्हणच आहे, असलं की खोळंबा, नसलं की असली की अडचण, नसली की खोळंबा, तशातली गत झाली माझी पिल्लुडी आमचा नसल्यामुळे. नाहीतर विराजला खेळता खेळता आणि संडे असला तरी सॅटर्डे असला तरी आम्ही काय करतो, एक चक्कर तर मारतच असतो. आणि जवळ राहत असल्यामुळे त्याची खूप सवय झालेली आहे. मी देवा लावला आत्ता. हां, हे मिस्टर आले आत्ता कामावरनं, बर्फ भरपूर निघाला. बाहेर बघितलं का तिथं टाकलेलं, आता तो म्हणजे वितळलेला एवढा एवढा आहे, झालेला आहे. फ्रीजमधला बर्फ इतका निघाला आहे, तो बाहेर टाकलेला आहे. चला आता लागणार आहे कामाला, इतक्या वेळ करमत नव्हतं. आज पिल्लुडीची सवय ना रोजची, अजिबात <laughs> करमतच नाही. आज सगळं घर खायला उठलं होतं मला, तरी कामं केली. चहा टाकू का आता का? हो का? तेव्हा इकडे मी चहा टाकते. मग अशी थोडंसं केलं होतं मी चहा ना माझ्यासाठी, तर आता पुन्हा चहा टाकते मिस्टरांना आणि मला पण आता थोडंसं घेते त्यांच्यासोबत. अहो दूध काहीच नव्हतं ना, म्हणून दूध आणायला गेली होती. हे बघ इकडे ठेवलं आहे चहा आणि दूध पण तापायला ठेवलं आता.
चहा केल्यावर कशाला दाखवते? काही नवीन पदार्थ.
चला आता वाजलेत बघा, 6:45 वाजत आलेले आहेत आणि मला आता करायचं स्वयंपाक. आता हे कंटाळून आले, त्यांना कसं विचारावं, सामान पण आणायचं आहे, किराणा आणि भाजी पण आणायची आहे. म्हणलं ह्यांना कसं विचारावं काय, ह्यांचा फोन चालू आहे, कसं विचारावं, कारण का ते दमून आलेले असतात आणि एकटं गेलं तरी म्हणतात कशाला गेली होती, आणि आता विचारावं तरी पंचायत आहे. बघू आता ह्यांना विचारते मी, सामान आणूया म्हणून आणि भाजी पण. तोपर्यंत बघा कुकर लावा का काय. एका पाटात मी ना हे सॉक्स ठेवते, धुतलेले कपडे काय ते. चला आता बघूया आता ह्यांची रिॲक्शन काय, न विचारलं तर काय म्हणते. ह्या मिस्टरांना विचारलं मी, ते तयार झालेले आहेत. आणि मी तोपर्यंत काय केलं आहे बघा, कुकर झाला माझा, पोळ्या पण करून घेतल्या, फक्त भाजी आणि आमटी राहिलेली आहे. आता आल्यानंतर करेन मी. हे बघा हे तयार झालेले आहेत.
ते म्हणले मी एक रील बनवतो, रील बनवून झाली की मग जाऊया. चालेल म्हटलं. माझ्या टाचा एक इतके दुखायला लागलेत ना, काय टाच खूप दुखते, त्याच्यामुळे मी आता सॉक्स घालते जरा. सॉक्स घातले ना म्हणजे थोडंसं बरं वाटेल. झोपेतनं उठल्या की असे खाली पाय टेकले की टाचा खूप दुखतात. निघाले आता, खाली उतरले, हे येतील आता. हे पहा आत्ता किराणा भाजी आणले, 8 वाजले बघा येईपर्यंत. हे बघा किराणा आणि भाजी, एवढंसंच किराणा आणि भाजी बघा मिळून दोन पैशाला तर काय किंमतच राहिली नाही आहे. एवढे मोठे पैसे आणि एवढं एवढं किराणा आणि एवढीशी भाजी दिसते. चला तर मग आता मी भाजी करते. हे तर म्हणले आता गवार शेंगाची रसभाजी कर. आता गवार शेंगा निवडायचेत गवार आणि भाजी करते पटदिशी. चला तर मग आता मी लागते कामाला, स्वयंपाकाला. चला मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.